कसे आहात सगळे? आजचा आपला hooponopono चॅलेंजचा चौदावा दिवस आहे आणि आजचा टॉपिक आहे ट्रस्ट. ट्रस्ट जो आहे तो बिल्ड करण्यासाठी hooponopono कसं काम करतं हा आपला आजचा विषय आहे. तर याच्यामध्ये कसं आहे की माझा एखाद्या व्यक्तीवर विश्वास आहे किंवा माझा माझ्या घरच्यांवर विश्वास आहे, माझा माझ्या कॉलिगवर विश्वास आहे, माझा माझ्या रिलेटिव्हवर विश्वास आहे, पण विश्वास म्हणजे नेमकं काय याच्याबाबत सगळ्यात आधी आपण चर्चा करणार आहोत. आणि मग hooponopono विश्वास एखाद्यावर टिकून राहावा किंवा त्या व्यक्तीबद्दल विश्वास वाटावा म्हणून कसं काम करतं हे आपण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी तर विश्वास म्हणजे काय? विश्वास म्हणजे जो आपण आपल्या आईवडिलांवर ठेवतो, जो आपण आपल्या नवऱ्यावर ठेवतो, मुलाबाळांवर ठेवतो किंवा सासू सासऱ्यांवर ठेवतो. ठीक आहे. विश्वासाच्या खूप वेगवेगळ्या परिभाषा आहेत आणि विश्वास हा व्यक्तिपरत्वे वस्तुपरत्वे बदलत राहतो. कारण की प्रत्येक लोकांना असे अनुभव आलेले आहेत आयुष्यात की मी एखाद्या व्यक्तीवर विश्वास ठेवला आणि त्या व्यक्तीने तो विश्वासघात केला, विश्वास मोडला, बरोबर? मग त्याला असं म्हणता येईल का की माझा त्या व्यक्तीवर पूर्ण विश्वास होता? बरं, हे कधी घडतं हे तुम्हाला माहिती आहे का? हे तेव्हा घडतं जेव्हा शंभर टक्के जर आपण काउंट केला, शंभर टक्के जर आपल्याला त्याला काउंट करायचा झाला तर नव्याण्णव टक्के मी विश्वास आहे असं म्हणते आणि एक टक्का कुठेतरी माझ्या डोक्यात हे चाललं आहे की असं नाही झालं तर, मी तर सांगून बसली आहे, मी तर बोलून बसली आणि त्याने माझा विश्वासघात केला तर, तिने माझा विश्वासघात केला तर. मग होतंय काय, तुम्ही जी फ्रिक्वेन्सी युनिव्हर्सला देताय, ठीक आहे, किंवा तुमची जी भावना तयार होतीये ती युनिव्हर्सपर्यंत पोहोचते आणि नेमकं तेच घडतं. म्हणजे ती व्यक्ती विश्वासाच्या लायक असली तरी तुमच्या मनात त्या व्यक्तीबद्दल, त्या घटनेबाबत, त्या वस्तूबाबत एक टक्का अविश्वास आला आणि तो अविश्वास आला म्हणून युनिव्हर्सला ती अविश्वासाची भावना गेली आणि अविश्वासाची भावना गेल्यामुळे ती घटना त्या पद्धतीनं घडली. हे घडून आणायला तुम्ही स्वतः कारणीभूत आहात. तुमच्या भावना, तुमची फ्रिक्वेन्सी कारणीभूत आहे, ती रहित व्यक्ती नाही. हे पहिलं तुम्ही लक्षात घ्या. आता तुम्हाला कळालं का की हे तुमच्यासोबत का होतंय? इथे माझा व्हिडिओ पाहणारे प्रत्येक जण ॲग्री करतील, प्रत्येक लोकांसोबत कधी ना कधी असं झालंय, अरे मी विश्वास ठेवून बघितला पण मला माहिती होतं हे असंच होणार आहे. मग जर तुम्हाला माहिती होतं तर तुम्ही विश्वास का ठेवला, बरोबर? खूप असं होतं की एखाद्याला एखादी वस्तू परचेस करायची आहे, ठीक आहे, आणि खूप विश्वासाने आपण बोलतो की चला मला घ्यायला जायचं घ्यायला जायचं, पण कुठे एक टक्का असं वाटत असतं अरे कदाचित नाही भेटली तर, काही अस काही असू शकतं. तुमचं प्लेनचं तिकीट असेल, रेल्वे तिकीट असेल, बस तिकीट असेल, एखादी वस्तू परचेस करायची असेल, काहीही. कुठे तुम तरी तुम्हाला एक टक्का अशी जी भीती असते आणि ती भीतीची जी फिलिंग्स तुम्ही युनिवर्सपर्यंत पोहोचवता, नेमकं तेच तुमच्यासोबत घडतं. आणि मग म्हणतं मला वाटलंच होतं हे असं होणार आहे. मग जे तुम्हाला वाटतंय तेच घडतंय, तर याचा अर्थ दोष कोणाच्यात आहे हे तुम्ही ओळखलं पाहिजे. ठीक आहे. आता मी तुम्हाला एक इतकी सुंदर गोष्ट सांगणार आहे, इतकी सुंदर की तुम्ही शंभर टक्के त्या गोष्टीला ॲग्री करताल. आणि ही मला ज्या माझ्या गुरूंनी सांगितलेली आहे, तर त्याबद्दल असं सांगावं लागेल की त्यांनी खूप काही अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत की जेणेकरून आपल्याला आपलं आयुष्य कुठल्या दिशेने न्यायचंय हे कळतं. तर ती गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करते. एक बाळ असतं जे जन्माला येणार असतं आणि ते भगवंताला म्हणतं की भगवंत मला तू ह्या पृथ्वीतलावर पाठवणार आहेस, पण मला या पृथ्वीतलावर जायचंच नाही आहे, कारण की इथली लोकं खूप निर्दयी आहेत, विश्वासाच्या लायक नाही आहेत आणि एकमेकांवर विश्वास तर ठेवत नाही, एकमेकांचे पाय खेचतात, एकमेकांचं सुख बघ बघवत नाही. मी खाली गेल्यानंतर एकटा पडेल, मी खूप अडचणीत येईल, तू माझ्यासोबत नेहमी राहा ना, किंवा मी इथेच राहतो, मला खाली नको पाठवू. भगवंत त्याला उत्तर देतो, तुला खाली जावंच लागेल आणि तू घाबरू नकोस, मी आहे ना तुझ्यासोबत, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. असं म्हणतो आणि भगवंत त्याला पृथ्वी तलावर पाठवतो. पृथ्वी तलावर पाठवल्यानंतर त्याची जी मनुष्य लोकातली जी काही त्याची जर्नी आहे ती सुरू होते. सुरू होत असताना त्याला दिसत असतं, जाणवत असतं की त्याच्यासोबत प्रत्येक वेळेस तीन पावलं असतात, प्रत्येक वेळेस तीन पावलं असतात. त्याच्यामुळे त्याला कुठेतरी समाधान असतं की चला भगवंत माझ्यासोबत आहेत. जसं जसं तो मोठा होतो तसं तसं त्याला अडचणी यायला लागतात, काही प्रॉब्लेम्स यायला लागतात. आणि जसं जसं तो मोठा होतो, प्रॉब्लेम्स यायला लागतात, जेव्हा जेव्हा तो अडचणीत घावतो त्यावेळेस त्याला त्याच्यासोबत फक्त एकच पाऊल दिसतं. मग तो अस्वस्थ होतो, तो खूप चिडतो. आणि मग जेव्हा तो त्या फेजमधनं बाहेर येतो पुन्हा त्याला तीन पावलं दिसतात. असं दोन ते तीन वेळा घडतं. मग तो इतका रागवतो भगवंतावर, इतका रागवतो की म्हणतो, हे भगवंता, मी तुला म्हणत होतो मला खाली पाठवू नको, आणि तू मला म्हटलं होतंस की माझ्यावर विश्वास ठेव की मी तुझ्या सोबत असेल. मग जेव्हा जेव्हा मला अडचण आली तेव्हा तेव्हा तर मला एकच पाऊल दिसलं, तू कुठे होतास?
भगवंत त्याला हसतो, त्याच्यापुढे प्रकट होतो आणि भगवंत म्हणतो, अरे जेव्हा जेव्हा तुला प्रॉब्लेम आले, जेव्हा जेव्हा तू अडचणीत सापडलास, तेव्हा तेव्हा मी तुला उचलून घेतलंय आणि ते जे एक पाऊल आहे ते माझं आहे, ते तुला दिसत होतं, तुला तुझी पावलं दिसत नव्हती, कारण की तू माझ्या कुशीत होतास, मी तुला उचलून घेतलं होतं. आणि म्हणून तू प्रत्येक वेळेस जेव्हा जेव्हा संकटात अडकलास त्यावेळेस त्यातनं तुला मी अलगद बाहेर काढले. मग त्याला कळतं की आपण जो भगवंतावर विश्वास ठेवला होता त्याच्यावर आपणच शंका घेतली, असं होतं. म्हणजे सांगायचा अर्थ हा की जेव्हा तुम्ही एखाद्यावर विश्वास ठेवता तर एक टक्काही शंका आली नाही पाहिजे. आणि लोकांनी तर परमेश्वरालाही नाही सोडला, बरोबर आहे. तर कुठे ना कुठे आपल्याला ट्रस्ट इश्यू जो आहे तो कुठे ना कुठे चेंज केला पाहिजे. आपल्याला कळलं पाहिजे की आपण कुठे थांबलं पाहिजे, कुठे पुढे गेलं पाहिजे आणि कशा पद्धतीनं लोकांवर विश्वास ठेवला पाहिजे, कितपत ठेवला पाहिजे, किंवा ह्या गोष्टीचा आपल्याला त्रास होणार नाही याची काळजी आपणच घेतली पाहिजे. आता खूप लोकांना कधी कधी असं होतं की मी एखाद्यावर पटकन नाही विश्वास ठेवू शकत, बरोबर? मी नाही एखाद्यावर पटकन विश्वास ठेवू शकत किंवा मला जड जातं एखाद्यावर विश्वास ठेवणं, किंवा कधी कधी लोकांना असं वाटत असेल की मला नेहमी विश्वासघातच होतो. तर हे तुमच्यासोबत का होतं? तुम्ही त्या पद्धतीनं कुठे ना कुठे आधी तुमच्यावरती वेळ येऊन गेलेली असते, तसे तुम्हाला धक्के मिळालेले असतात, तशा घटना तुमच्या आयुष्यात घडलेल्या असतात, म्हणून तुम्ही आत्ता या स्टेजवर आहात. मग ही स्टेज कमी करण्यासाठी किंवा तुम्हाला पुन्हा लोकांवर विश्वास ठेवावा ही स्टेज येण्यासाठी तुम्हाला काय करायचंय? तुमच्या आयुष्यात असे जे प्रसंग आलेले आहेत ते एका पेजवर लिहायचे की का तुम्ही लोकांवर पटकन विश्वास ठेवू शकत नाही किंवा का लोक तुमचा विश्वासघात करतात, हे एका पेजवर लिहा. आणि आता तुम्हाला काय बनायचंय, काय पाहिजे तुम्हाला ह्या विश्वाकडनं, ते तुम्ही लिहा. ते लिहिल्यानंतर जसं नेहमीप्रमाणे मी तुम्हाला सांगते, हाही सगळा विश्वासाचा भाग आहे. तुम्ही जे कराल ते विश्वासानेच करायचंय, ठीक आहे. तुम्हाला बसायला भेटेल अशी जागा बघायची, स्वतःसाठी दहा मिनिटं देता येईल अशी जागा बघा. जे लिहिले ते वाचा. वाचल्यानंतर तीन वेळा श्वास नाकातोंडातून रिलीज, हे तीन वेळा प्रोसेस केल्यानंतर युनिव्हर्सला thank you बोलायचंय की हे युनिव्हर्स thank you की मी लोकांवर विश्वास ठेवतेय आणि प्रत्येक वेळेस माझा विश्वास हा खरा ठरतोय. मी प्रत्येक वेळेस स्वतःही त्या विश्वासाची पात्र ठरतेय आणि मी ज्याच्यावर विश्वास ठेवते ते सुद्धा विश्वासाच्या पात्र आहेत.
मला प्रत्येक लोकांकडनं चांगलं सहकार्य मिळालेलं आहे, त्याच्यामुळे मी त्यांच्यावर आणखीन विश्वास ठेवण्यास तयार आहे. मी तयार आहे तुम्ही दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी. माझा युनिव्हर्स तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. Thank you universe, thank you universe, thank you. आणि एकवीस वेळा hooponopono करायचंय. आता hooponopono करताना तुम्हाला ती भावना जनरेट करायची आहे की मी लोकांवर विश्वास ठेवण्यास पात्र आहे किंवा लोक माझा कधीच विश्वासघात करणार नाही. ही भावना जनरेट करायची आणि hooponopono म्हणायचंय. hooponopono केल्यानंतर तुम्ही बघा, ही गोष्ट सलग तीस दिवस करायची. मी आत्तापर्यंत जे जे काही सांगितले त्या प्रत्येक गोष्टीला तुम्ही एक गोष्ट घेऊन तीस दिवस सलग करा आणि मग बघा की तुमच्यातली जी भावना आहे ती कशा पद्धतीनं चेंज होते. तुम्ही कुठल्या लेवलला स्वतःला नेताल हे तुम्हीच स्वतः अनुभव घेताल. तर सांगितलेली गोष्ट लक्षात आली. त्याच्या आधी ज्यांनी ज्यांनी कोणी माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझं चॅनल, माझे व्हिडिओ शेअर करा तुमच्या प्रियजनांपर्यंत आणि ज्यांना या चॅनलची गरज आहे, व्हिडिओची गरज आहे त्यांनी नक्की हा व्हिडिओ त्या लोकांपर्यंत पोहोचवा. भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या.